Welcome to the Zade Aari Work classes. इथे आपण झिगझॅग टाका घेणार आहोत. त्यासाठी मी इथे त्रिकोणी त्रिकोणी आकारात टाके घेणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मी इथे एक मागे साखळी टाका घेतलेला आहे. तो टाका झाल्याच्या नंतर त्याच्या समोरच्या लाईनवर अजून एक टाका आणि त्याच्या शेजारी एक छोटा टाका, नंतर खालच्या लाईनवर तिरक्या आकारात एक टाका, त्याला चिटकून एक छोटा टाका. आपण या छोट्या टाक्याला लॉक स्टिच किंवा लॉक टाका असे सुद्धा म्हणू शकतो. या लॉक टाक्यामुळे आपला टाका वरती खेचला जात नाही. सिल्क थ्रेड हँडल करताना म्हणजे सिल्क थ्रेडचे जेव्हा तुम्ही झिगझॅग साखळी टाका घेता तेव्हा खूप काळजीपूर्वक दोरा खेचा, कारण जास्त खेचल्याने हा दोरा तुटू शकतो. हे झिगझॅग साखळी टाके तुम्ही नेकच्या बॉर्डरवर किंवा स्लीवच्या बॉर्डरवर वापरू शकता. याने तुमची जी नेक डिझाईन आहे ती अतिशय सुंदर दिसू शकते. तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे सिल्क थ्रेड वापरून ही झिगझॅगची लाईन बनवू शकता आणि याचा वापर तुम्ही तुमच्या ब्लाऊजला अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी करू शकता. आता आपण इथे शेवटी एक एंड not घेणार आहोत. हे झाले आपले झिगझॅग साखळी टाके. या झिगझॅग टाक्यांना आणखीन क्रिएटिव्ह बनवण्यासाठी मी इथे जो मध्ये मध्ये स्पेस आहे तिथे कुंदन बसवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे फॅब्रिक फॅब्रिक ग्लू टाकून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी two M M, three M M किंवा शुगर बीड्स बसवून घेऊ शकता. मी नीडलच्या मागच्या साईडला ग्लू चिटकवून कुंदन बसवून घेत आहे. थोडासा ग्लू नीडलला चिटकवून नंतर तो कुंदनवर लावून तो कुंदन मी जिथे जिथे ग्लू टाकलेला आहे त्या त्या ठिकाणी तो कुंदन व्यवस्थित बसवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, फक्त कुंदन बसवल्यानेच या झिगझॅग साखळी टाक्याला किती छान लुक आलेले आहे. Thank you.